नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी परीक्षा विद्यार्थी मित्रांनो जी 13 तारखेपासून आयोजित होणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे आहेत ते विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची जे आहेत ती सराव प्रश्नपत्रिकेचे जे आहेत ते सिरीज चालू आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपल्या चॅनलवर जे आहेत विद्यार्थी मित्रांनो सामान्य ज्ञान आधारावर जे आहेत जे व्हिडिओ जे आहेत विद्यार्थी मित्रांनो अपलोड केलेले आहेत, तर ते जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयावर आधारित जे विद्यार्थी मित्रांनो काही सराव प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रांनो इथे आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी परीक्षा आहेत यामध्ये लिपिक या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो मराठी या विषयावर जे आहेत प्रश्नपत्रिकामध्ये प्रश्न बनणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी या विषयावर जे आहेत ते कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 15 प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर हा विषय जे विद्यार्थी मित्रांनो स्कोरिंग असल्यामुळे हा पूर्णपैकी पूर्ण मार्क घेण्याजोगताच आहेत विद्यार्थी मित्रांनो विषय आहेत. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, कोळ्याने नदीत टाकलेल्या जाळ्यामध्ये भरपूर मासे आले या वाक्यातील कर्ता कोणता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जे मी प्रश्न घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, या प्रत्येक प्रश्नामागे मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगेल, तो कन्सेप्ट लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो. असेच प्रश्न सेम येणार असं सांगू शकणार नाही, परंतु अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर बघा येथे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. तर बघा, कोळ्याने नदीत टाकलेल्या जाळ्यामध्ये भरपूर मासे आले. तर बघा याच्यापैकी विद्यार्थी मित्रांनो कर्ता कोण असेल तर हे तुम्हाला समजलं असेलच. तर ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 आहे, क्रियापदाच्या प्रत्ययरहित मूळ शब्दाला रिकामी जागा म्हणतात. तर बघा त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे आपला, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? तर बघा क्रियापदामधील जे काही प्रत्ययरहित आहे मूळ शब्द त्याला काय म्हणतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या क्रियापदाला आपण प्रत्यय लावत असतो विद्यार्थी मित्रांनो, तर प्रत्ययरहित जे काही मूळ शब्द आहेत त्याला काय म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो त्याचं बरोबर उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक 2, तर धातू असं म्हटलं जाते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदातील प्रत्ययरहित जे मूळ शब्द असतात त्याला धातू असं म्हटलं जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, अविकारी शब्द म्हणजे काय? तर बघा इथे 4 ऑप्शन दिलेले आहेत. अवयवांनाच अविकारी शब्द असे म्हणतात. नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद असलेले जे शब्द आहेत त्यांना अविकारी म्हणतात. वाक्यात शब्दाचे रूप बदलते असे जे शब्द असतात ते आणि विकृती असलेले जे शब्द असतात ते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक 1, अव्यय जे असते विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, अविकारी शब्द म्हणजे काय असते? तर बघा, ज्या शब्दाला कोणत्याही प्रकारचं प्रत्यय, इतर प्रत्यय म्हणजेच शब्दाच्या सुरुवातीला किंवा शब्दाच्या शेवट कोणत्याही प्रकारचा अधिकचं अक्षर लावून त्या शब्दामध्ये बदल होत नसेल त्या शब्दांना आपण अविकारी शब्द असं म्हणतो. या अविकारी शब्दांना विद्यार्थी मित्रांनो आणखी अव्ययसुद्धा म्हटलं जाते. अव्यय, अव्यय म्हणजेच अविकारी शब्द, ज्या शब्दांना लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार ज्यामध्ये बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द असे म्हणतात किंवा त्याला आपण अव्यय असं म्हणतो. तर बघा, शब्दाच्या विद्यार्थी मित्रांनो 8 जाती आहे. शब्दाच्या किती जाती आहेत? तर 8. तर शब्दाच्या 8 जातीपैकी विद्यार्थी मित्रांनो जे की 4 जे आहे त्या अव्यय असतात, जे की याला आपण अविकारी शब्द म्हणतो. आणि 4 जे प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो ते सव्यय प्रकारचे असतात. सव्यय म्हणजेच काय? तर सव्यय म्हणजेच ज्या शब्दाला लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार किंवा इतर प्रत्यय लागून ज्या शब्दामध्ये बदल होत असतो त्यांना आपण सव्यय असं म्हणतो. आणि ज्या शब्दामध्ये कोणत्याच प्रकारचं प्रत्यय लागत नाही ते असते अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, असे एकूण 8 शब्दाच्या जाती आहेत. त्यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे जे विद्यार्थी मित्रांनो चारही हे सव्यय प्रकारातील काय तर शब्दाच्या जाती आहेत. आणि दुसरा प्रकार आहे अव्यय. तर बघा, अव्यय प्रकारामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो शब्दाच्या इतर 4 जाती आहेत, ज्यामध्ये एक आहेत क्रियाविशेषण अव्यय. एक असते विद्यार्थी मित्रांनो क्रिया विशेषण अव्यय. त्यानंतर दुसरा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय. त्यानंतर तिसरा प्रकार आहे केवल प्रयोगी अव्यय. आणि चौथा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो शब्दयोगी अव्यय. तर असे 4 प्रकारचे जे विद्यार्थी मित्रांनो अव्यय आहेत आणि 4 सव्यय प्रकार, असे एकूण 8 प्रकारचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो शब्दाच्या जाती आहेत. आणि आपल्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रांनो अविकारी शब्द म्हणजेच अव्ययाबद्दल विचारण्यात आले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये नाही का 4 वाक्य दिलेले आहेत, यापैकी आपल्याला अपूर्ण भविष्यकाळाचं जे आहेत वाक्य शोधायचं आहे. बघा, मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ काय असेल? तर मी ऑप्शन नंबर 1 बघा, मी सिनेमा पाहत असेन, मी सिनेमा पाहीन, मी सिनेमा पाहत होतो, मी सिनेमा पाहत असतो. तर बघा याच्यापैकी ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर असेल. हे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो वाक्य, हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळातील आहेत, म्हणजे चालू भविष्यकाळातील.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, माकडांनी झाडावरची फळे काढून फेकली या वाक्यातील काळ ओळखा. तर बघा माकडांनी झाडावरची फळे काढून फेकली या वाक्यातील काळ ओळखा. तर बघा याच्यामध्ये 4 ऑप्शन आहेत. एक आहे वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ, तिसरा भविष्यकाळ आणि चौथा आहे अपूर्ण वर्तमान काळ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं आपलं बरोबर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 वर्तमान काळ. तर बघा हे जे वाक्य विद्यार्थी मित्रांनो हे वर्तमान काळातील वाक्य आहे. इथे काय म्हटलं आहे बघा, क्रियापदाचं जे रूप असते विद्यार्थी मित्रांनो त्या क्रियापदाच्या रूपावरून जे आहे ते वाक्याचा जो आहे तो काळ करत असतो. तर बघा इथे फेकली हा काळ आहे, म्हणजे हे वर्तमान काळातील आहे विद्यार्थी मित्रांनो. हे जर इथे फेकली होती असा जर इथे आणखी एक शब्द आला असता तर हे जे वाक्य असतं विद्यार्थी मित्रांनो हे भूतकाळातील वाक्य झालं असतं, मग फेकली होती असतं तर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? बघा राजू अभ्यास कर या क्रियापदातील वाक्याचा अर्थ कोणता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो येथे 4 ऑप्शन दिलेले आहेत, याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असेल, आज्ञार्थ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो राजू अभ्यास कर या वाक्यातील अर्थ जो आहे तो आहे क्रियापदाचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो आज्ञार्थ, कारण इथे आज्ञा करण्यात आलेली आहेत. बघा राजू अभ्यास कर इथे आज्ञा करण्यात आली आहेत म्हणून याचा अर्थ आज्ञार्थ होतो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो येथे संकेतार्थी म्हणजे कोणते, तर ज्या वाक्यामध्ये एखादा संकेताचा बोध होत असेल त्याला आपण संकेतार्थ म्हणतो. आणि स्वार्थ क्रियापद म्हणजे काय, तर ज्या वाक्यामध्ये फक्त काळाचा उल्लेख असतो, इतर कोणत्याही शब्दाचा बोध होत नसेल तर ते विद्यार्थी मित्रांनो स्वार्थ क्रियापदातील असते. आणि विध्यर्थ हे जे क्रियापद आहे विद्यार्थी मित्रांनो, जेथे एखादं विधान केल्यासारखं आपल्याला वाटत असेल ते असते विध्यर्थ. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. तर बघा ऐवजी हा जो शब्दयोगी अव्यय आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगितले होते की शब्दयोगी अव्यय एकूण 4 प्रकारचे जे आहेत ते अव्यय आहेत, त्यापैकी एक अव्यय असेल शब्दयोगी अव्यय. तर बघा ऐवजी हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो एक शब्दयोगी अव्यय आहेत, तर हा कोणत्या प्रकारातील आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो येथे ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असेल, विरोधवाचक. विरोधवाचक शब्दयोगी अव्यय आहेत विद्यार्थी मित्रांनो ऐवजी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला. तर बघा याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो कोणत्या बोधाचं आहेत? तर बघा इथे ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं बरोबर उत्तर असेल, उद्देशबोधक. तर उद्देशबोधक हे प्रकारातील जे आहेत हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, विभक्ती ओळखली जाते. तर बघा विभक्ती जे विद्यार्थी मित्रांनो ते ओळखण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर विभक्ती म्हणतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये विभक्ती ओळखण्यासाठी बघा कशाचा वापर केला जातो? तर बघा विभक्ती ज्या विद्यार्थी मित्रांनो ते कशावरून ओळखली जाते? तर आपलं ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर असेल, प्रत्ययावरून. तर प्रत्ययावरून जे विद्यार्थी मित्रांनो विभक्ती जी आहे ती ओळखली जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी कोणत्या विभक्तीत असतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रयोग जे आहेत प्रयोगाचे 3 प्रकार पडतात. एक आहेत कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग आणि तिसरा जो आहे विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोग पडतो. तर बघा यापैकी आपल्याला कर्तरी प्रयोगाचं जे आहेत विभक्ती विचारले आहेत. तर बघा कर्तरी प्रयोग जे आहेत ते कशा प्रकारे ओळखतो? तर बघा कर्तरी प्रयोगामध्ये विद्यार्थी मित्रांनो कर्ता जो असते हा नेहमी प्रथमा विभक्तीत असते, म्हणजेच त्याला कोणत्याही प्रकारचं जे इतर जे काही प्रत्यय जे असते ते जोडलेले नसतात, तर ते वाक्य विद्यार्थी मित्रांनो कर्तरी प्रयोगाचं असते. त्यानंतर दुसरा प्रकार असतो विद्यार्थी मित्रांनो कर्मणी प्रयोग. तर कर्मणी प्रयोगमध्ये कर्म जे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या कर्माला कर्म जे आहेत ते प्रथमा विभक्तीत असते, तर तेव्हा ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य असेल. आणि ज्या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म दोन्ही प्रथमा विभक्तीत जर नसेल तर ते वाक्य विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोगाचं असते. म्हणजेच दोन्ही जे काही कर्ता आणि कर्म ह्या दोन्ही शब्दाला विभक्ती लागलेली असेल तर विद्यार्थी मित्रांनो किंवा प्रत्यय लागलेला असेल तर ते वाक्य भावे प्रयोगाचं असते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11. त्यानंतरचा प्रश्न बघा प्रश्न क्रमांक 11, वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली हा प्रयोग ओळखा. तर बघा याचं बरोबर उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर उत्तर असेल, सकर्मक कर्तरी प्रकारातील हे जे विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, समास ओळखा. तर बघा इथे एक शब्द दिला आहे आई वडील नावाचा. तर बघा विद्यार्थी मित्र याच्यामध्ये आपल्याला याचा समास ओळखायचा आहे. तर बघा इथे 4 ऑप्शन दिलेले आहेत. या 4 ऑप्शनपैकी बघा याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 जे आहे याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो हा द्वंद्व समास आहे, द्वंद्व समास. तर द्वंद्व समासाचं हे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो हे उदाहरण आहे. हा जो शब्द विद्यार्थी मित्रांनो हा द्वंद्व आहे, तर द्वंद्व समासातील उदाहरण आहे. बघा इथे ज्या समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात त्यांना आपण द्वंद्व समास असं म्हणतो, तर त्यास आपण द्वंद्व समास असं म्हटले जाते. तर हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो हा शब्द द्वंद्व समासातील आहेत. तर बघा याच्यापैकी अव्ययीभाव समास दिला आहे. अव्ययीभाव समास म्हणजेच ज्या समासामधील पहिले पद जे विद्यार्थी मित्रांनो ते महत्त्वाचे असते त्यास आपण अव्ययीभाव समास म्हणतो आणि ज्या समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते त्यास आपण तत्पुरुष समास असं म्हणतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये एक द्विगु नावाचा समास आहे विद्यार्थी मित्रांनो, हा एक तत्पुरुष समासाचाच एक प्रकार आहे ज्यामध्ये संकेताचा बोध होत असेल त्यांना आपण द्विगु समास असं म्हणतो, म्हणजे संख्येचा बोध होत असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, सुखद ह्या शब्दाचा विग्रह करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बघा 1 सुखांतक, दुःखी नसणारे, सुखी आणि सुख देणारे. तर बघा याच्यापैकी ऑप्शन क्रमांक 4 हे बरोबर उत्तर असेल आपलं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, ज्याच्याविषयी वक्ता बोलतो त्यास काय म्हणतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो ज्याच्याविषयी वक्ता बोलतो त्यास काय म्हणतात? ऑप्शन बघा उद्देश, विधेय, कर्मउद्देश, विशेषण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर जे असतील ते ऑप्शन क्रमांक 1 असतील, उद्देश. ज्याच्याविषयी कर्ता बोलतो, वक्ता बोलतो त्यास आपण उद्देश असं म्हणतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 15, पुढील वाक्यातील उद्देश ओळखा. राधिका टीव्ही पाहत होती, पाहत पाहत झोपली. तर बघा विद्यार्थी मित्रांनो यापैकी आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो उद्देश जे असते हे नेहमी कर्ता जो असतो विद्यार्थी मित्रांनो, कर्ता हा नेहमी उद्देश असते. तर बघा याच्यापैकी जो कर्ता असेल हे आपलं बरोबर उत्तर असेल, त्याच्यामुळे आपलं ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा याच्यामध्ये विधेय काय असते? तर बघा याच्यामध्ये विधेय जे की क्रियापद जे असते विद्यार्थी मित्रांनो, क्रियापद हे विधेय असते, त्याच्यामुळे इथे आपलं विधेय जे असेल इथे ते झोपली हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो एक विधेय आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 16, ज्या वाक्यात निर्जीव वस्तू ही सजीव वस्तूप्रमाणे कृती करताना दर्शवली जाते त्या प्रकारच्या अलंकारास काय म्हणतात? तर बघा ज्या वाक्यामध्ये निर्जीव वस्तूसुद्धा सजीव वस्तूप्रमाणे कृती करताना दाखवली जाते त्या अलंकारास काय म्हणतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो याचं बरोबर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 चेतनागुणोक्ती. तर बघा चेतनागुणोक्ती अलंकार त्यास म्हटलं जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 17, मराठी भाषेमध्ये एकूण किती रस आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो यापैकी आपलं बरोबर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 18, हायकू हा काव्यप्रकार विद्यार्थी मित्रांनो कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आला आहे? बघा हायकू हा जो काव्यप्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आला आहे? तर बघा याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असेल.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 19, खालील शब्दातून फूल या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपलं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक 3 असेल, पुष्प. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 20. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला 20वा प्रश्न आणि आजचा शेवटचा प्रश्न, राम धनुष्यावर बाण लाव. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा, इथे राम हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे या शब्दाखाली जे विद्यार्थी मित्रांनो अंडरलाईन केलेली आहे. तर बघा इथे हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, हा शब्द कोणत्या प्रकारातील आहे हे आपल्याला ओळखायचं इथं. तर बघा याचं जे बरोबर उत्तर होईल विद्यार्थी मित्रांनो, हे ऑप्शन क्रमांक 1 होईल, तर विशेष नाम. तर बघा इथे विद्यार्थी मित्रांनो, राम हा जो शब्द आहे हा एक विशेष नामातील प्रकारातील शब्द आहे. तर अशा प्रकारचे जे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहेत, तर या प्रकारचे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.